बापा प्रेम भाऊजी लयच खुश दिसू राहिले तुम्ही तर. हो ताई, बरोबर म्हणून राहिले तुम्ही. जेव्हापासून हे जंगलामध्ये हरपले होते ना तेव्हापासून आले, तेव्हापासून अलगच बदलल्यासारखेच झाले. काय गोष्ट आहे प्रेम भाऊजी?
काय वहिनी तुम्ही बी, काही गोष्ट नाही आहे. काय झालं भाऊ? काहीच नाही झालं.
माहीत आहे आम्हाला, माहीत आहे.
काय माहिती आहे वहिनी, काय झालं?
माहीत आहे आम्हाला बस. हां, हे सांगा बरं पहिले तुम्ही मला, हे गुलाबाचं फुल कोणासाठी नेत आहे? कोणासाठी नेऊ राहिले गुलाबाचं फुल?
अरे हे गुलाबाचं फुल मला दिसलं बा अंगणात नाही झाडाला लागेल, लय सुंदर वाटलं म्हणून मी तोडून घेतलं.
अच्छा, तोडलं. कोणाला द्यासाठी तोडलं?
कोणाला नाही, असंच.
हां, असंच तोडलं, माहीत आहे आम्हाला. मोहिनी ना सर्व सांगितलं आम्हाला, सर्व सांगितलं.
काय सांगितलं वहिनी?
हेच सांगत होती ते, आम्ही जंगलात भटकलो होतो म्हणे, तेव्हा मी खाईमध्ये पडणार होती म्हणे, तुम्ही न वाचवलं म्हणे, खूप प्रेम करतात म्हणे प्रेमजी मायावर, मला खूप आवडतात म्हणे, मला आता त्याचं प्रेम समजलं म्हणे, असं सांगत होती.
हो का वहिनी? अजून काय काय सांगत होती मोहिनी महाबाऱ्या?
हेच की प्रेमजीले चांगले आहे, मला खूप प्रेम करतात, आता मी त्याचं प्रेम समजली, ते मायावर खरं प्रेम करतात. पण प्रेम भाऊजी तुम्ही नाही सांगितलं आम्हाला, तुम्ही नाही सांगितलं.
वहिनी मी तुम्हाला सांगणारच होतो, सांगणारच होतो मी.
अच्छा, सांगणार होते नाही तुम्ही? हां, आम्हाला मोहिनीनं असं सांगितल्यावर सांगणार होते आहे ना? सगळ्यात पहिले तुम्ही नाही येऊन सांगायला पाहिजे होतं आम्हाला.
वहिनी मी सांगणारच होतो आणि त्याच्या पहिले मोहिनीनंच सांगून दिलं तुम्हाला.
चला, आपली चिखलदऱ्याची ट्रिप सक्सेस झाली आहे ना. आपण याच्यासाठीच तर आलो होतो, मोहिनीचं मन बदलीन. हां, मत बदललं तिचं मन नाही?
हो वहिनी, हे याचं सर्वांचं श्रेय तुम्ही तिघीला जाते. तुम्ही तिघीनं खूप केलं माझ्यासाठी, खूप.
आम्ही ना काही नाही केलं बुवा. ते सर सोडा, आता तुम्ही लग्नाची तयारी करा. कधी सांगता तुमच्या आईले? हो दीपक, वच्छला आत्याला सांगून द्या आता मोहिनीच्या बाऱ्यात, आणि लवकर लग्नाची तयारी करा बुवा, साखरपुडा तरी करून टाका.
एवढं लवकर वहिनी साखरपुडाही लगे?
मग काय तर बाप्पा, करून टाका ना साखरपुडा.
वहिनी एवढा लवकर साखरपुडा करायचा का? पहिले आम्ही एकामेकाला जाणून घेऊ, समजून घेऊ आणि मग साखरपुडा करू.
काय जाणं समजा लागते बाप्पा, आता झाला ना एक महिना झाले, आता एकाच घरात राहत आहे तुम्ही आमच्यासोबत, एकामेकाला ओळखता, एकामेकाच्या आवडी निवडी सर्व माहिती आहे तुम्हाला, साखरपुडा करून घ्या ना.
वहिनी मी तर उद्या लग्न करायला तयार आहो. मोहिनीला तर विचारा, तिची तर आपल्याला इच्छा विचारायला लागेल ना, काय आहे काय नाही तर मर्जी.
आम्हाला माहीत आहे, मोहिनीची मर्जी माहीत आहे आम्हाला, आम्हाला तिच्या डोळ्यातच दिसलं.
पण तरी बी एक बार विचारणं काम आहे माया, नाही?
हां हां, हे बरोबर बोलले तुम्ही, विचारून घ्या एक बार तिले. हे गुलाबाचं फुल तुम्ही मोहिनीसाठी घेऊन चालले होते ना?
<laughs> हो वहिनी.
हां, आम्हाला समजलं होतं, हातात गुलाबाचं फुल पाहिल्याबरोबर समजलं होतं आम्हाला.
हो वहिनी, मोहिनीला देतो म्हटलं. मोहिनी कुठं आहे तर?
मोहिनी आहे ना तिच्या रूममध्ये आहे ना ते. ते पा वहिनी, मोहिनीचं नाव घेतलं आणि मोहिनीच आली. आली का ते मोहिनी? तू तू कशी काय आली बाप्पा इकडे? नाही, मला प्रेमसोबत थोडं काम होतं म्हणून मी आली. अच्छा, काम होतं आहे ना? <laughs> हो वहिनी. काय काम होतं तर? काही नाही बा, असंच बोलायचं होतं, काम होतं थोडंसं. सविता, कविता, आता बोलायचं आहे म्हणते मोहिनीले प्रेमभाऊजीसोबत, तर बोलू दे. आपलं काय काम आहे बाप्पा इथं? चला आपण तिघी. हो ताई, आपलं काय काम आहे बाप्पा इथं आता, चला आपण. चल कविता. हो चला चला ताई, आता आपलं काही काम नाही इथं, चला. नाही नाही वहिनी, तुम्ही काय चालले? थांबा ना तुम्ही बी, तुमच्यासमोर बोलतो मी, काय त्याच्यात नाही, थांबा ना, तुम्ही काय चालले? <laughs> नाही नाही बाप्पा, आम्ही नाही थांबत, तुम्ही बोला, आम्ही येतो.
नाही नाही वहिनी, तुम्ही काय चालले? थांबा ना तुम्ही, थांबा ना.
भाऊजी चाललो ना आम्ही, जाऊ द्या आम्हाला, आम्ही काय करा बाप्पा, कबाब में हड्डी, आम्ही चाललो.
काय वहिनी, काय बोलता तुम्ही?
नाही नाही, बोला तुम्ही, करा फ्युचर प्लॅनिंग, आम्ही चाललो.
सविता, कविता, चला.
कविता, ओ कविता, कुठे गेली पप्पा ही?
कविता, तुला दीपक भाऊजी आवाज देत आहे, चल चल कविता, तुला दीपक भाऊजी आवाज देत आहे, चल आपण आपलं काय काम आहे पप्पा इथं. हो चला वहिनी. मोहिनी येतो आम्ही. हां हो वहिनी या. मोहिनी येतो आम्ही. हो हो वहिनी या ना. प्रेम, वहिनी काहून अशा हसत होत्या?
काही हसत नव्हत्या, अशीच मजा करत होत्या आपली.
अच्छा अच्छा.
का मोहिनी, तुला सर्व सांगून दिलं वहिनीला आहे ना?
मी ना काही तर नाही सांगितलं.
तेच की तुला माझं प्रपोजल एक्सेप्ट केलं म्हणून.
<laughs> ईशा, हो सांगितलं.
मोहिनी हे घे, मी तुझ्यासाठी रोज फ्लावर आणलं.
अरे वा, मला खूप आवडते रोज फ्लावर, thank you. Wow, किती सुंदर आहे ना फ्लावर.
हो खूप सुंदर आहे, पण फुल जास्त सुंदर नाही आहे, फुलाहून जास्त तू सुंदर आहे.
<laughs> प्रेम, तू काही पण बोलतो.
नाही मोहिनी, मी खरं बोलत आहो. मोहिनी, मला आहे ना तुला एक गोष्ट विचारायची होती.
विचार ना, काय म्हणत आहे?
मी म्हणणार होतो.
काय म्हणणार होता तू?
मी काय म्हणत होतो, तू मला चांगल्याने ओळखते, मी पण तुला चांगल्याने ओळखतो.
हो ओळखतो.
मी म्हणणार होतो.
काय म्हणणार होता प्रेम, सांग ना.
तुला कसं विचारू हे समजूच नाही राहिलं.
कसं काय नाही समजत आहे, सांग ना काय म्हणायचं आहे तुला, म्हण ना.
मी म्हणणार होतो, आता आपण चिखलदऱ्याहून घरी वापस गेलो की आईला सांगून देतो मी तुझ्या बाऱ्यामध्ये, आणि मग आपण दोघं जण साखरपुडा करून घेऊ, एंगेजमेंट करून टाकू म्हटलं.
का रे एवढ्या लवकर एंगेजमेंट? तू सिरियस तर आहे ना?
हो मोहिनी, मी पूर्ण सिरियस आहो तुझ्यासाठी. मला तुझी मर्जी ऐकायची आहे. माझं म्हणण्यानेच काय होते, तुला काय वाटते?
प्रेम, तू जसं म्हणशील तसं. एंगेजमेंट तर आपण एंगेजमेंट करून टाकू.
मोहिनी खरं?
हो खरोखर, तू माझ्यासाठी सिरियस आहे तर मी बी तुझ्यासाठी सिरियस आहे ना. तू मला खूप आवडतो. ठीक आहे, आपण एंगेजमेंट करून टाकू.
ठीक आहे मोहिनी, मी घरी गेल्याबरोबर तुझ्या बाऱ्यामध्ये आईबाबाला सांगतो आणि तू पण तुझ्या आईबाबाला सांगून दे, आणि आईबाबाची आपण भेट करून घेऊ आणि साखरपुडा करून टाकू.
आज सकाळी साईचा फोन आला होता. आई बाबा म्हणत होते की आता ते तीर्थयात्रेवरून घरी परत येणार आहे उद्या परवा, मग आपण भेट करून घेऊ, तू तुझ्या आईवडिलाची आणि माझी आईवडिलाची.
बरं ठीक आहे.
हेच विचारणार होता का तू?
हो हेच विचारणार होतो मी.
झालं का बोल ना.
अरे वहिनी तुम्ही? हो हो झालं बोलणं. सांगा ना काय म्हणून राहिले?
तुमच्या दोघाले तुमचे भाऊ आवाज देत आहे बा बाहेर.
काय म्हणताय दादा?
नाही बा, या तुम्ही दोघं जण. हो वहिनी येतो येतो, चला ना मी तुमच्यासोबतच येतो. नाही नाही या ना, प्रेम भाऊजीसोबत या.
काय वहिनी तुम्ही?
नाही मोहिनी, नाही नाही वहिनी असं काही नाही आहे, चला ना तुमच्यासोबत येतो मी. चला मग चला.
आता दादा काय म्हणते काय माहीत, पाय तू काय म्हणते तर.
प्रेम भाऊजी लवकर या.
हो वहिनी आलो आलो.
काऊन हो बाई असं तोंड करून काऊन बसली माय तू? काय करू कौसा, मला काही समजून नाही राहिलं. मा सुनीले मी किती चांगल्यानं वागवलं, मा पोरीसारखं वागवलं मी तिले, तिनं जे म्हटलं ते तिले करू दिलं. ठीक आहे बाई, तसं ते जसे म्हणे तसं मी केलं. आणि आखरी काय केलं तिनं, कशी मला तोंड टाकून बोलली ते, कशी बोलली तोंड टाकून. बाई मी तुला किती दिवसाची समजून सांगत होती, तुला माय ऐकलं का, ऐकलं का? नाही ऐकलं. तुले आपली स्वतःची सगळी बहीण दूरची वाटत होती आणि तू सून तुले जवळ वाटत होती. असंच होतं ना, आखरी दिलास ना त्या सुनीन तुले धोका. म्हटलं होतं तुले सून कधी पोरगी बनत नाही, तुले म्हटलं होतं, पण तुला ऐकलं होतं का?
बाई माझ्या किती चांगली राहत होती पहिले, ते मस्त राहत होती ते. मला आजपर्यंत अशी बोललेली नाही आहे तोंड टाकून, आज पहिल्यांदा बोलली ते मला. बाई सुनाईचा काही भरोसा नसते बरं, काही भरोसा नाही आहे मला तर. माझ्या सुनाईवरती भर भरोसा नाही आहे, कधी काय करतील त्या, कधी काही सांगता नाही येत. म्हणून मी त्याला जास्त सूट देत नाही आणि ती भरचाही भरोसा त्याच्यावर करत नाही. बरोबर बोलत आहे पंचफुला, तू बरोबर बोलत आहे. पण हे बाईले कोण समजून सांगेन? किती वर्षाची सांगू राहिली मी, ऐकत आहे का माया? माय बिलकुल नाही ऐकत. बाईनं इथं बसवलं सुनीले, इथं डोक्यावर बसवलं. आता डोक्यावर बसवलं तर पाय मग आता तू त्या डोक्यावर चढून नाचू राहिली ते. आम्ही काय करावं आता याच्यात नाही? हो कौसा, आता तुझे बोलणं मला बरोबर वाटू राहिलं, बरोबर वाटू राहिलं. तू बरोबर म्हणत होती, मीच गलत होती. मी बी तेच म्हणू राहिली तुले. बाई आता पहिलेचा जमाना नाही राहिला. पहिलेच्या सुना किती चांगल्या होत्या, किती चांगल्या होत्या. आपण किती चांगलं होतो, आपण किती चांगलं राहत होतो आपल्या सासूसोबत. आपल्या सासूले हू म्हणायची अवकात नव्हती आपली, होती का? हू म्हणायची अवकात नव्हती. पहिले आपण किती कामं केले, किती कष्ट केले, वावरात बी कामं केले, घरातही कामं केले, लेकरही वागवले. हां, आपण किती केलं. आजकालच्या सुना करतात का तसं? करतात का? उलसक काम केलं तर म्हणते माय कंबर दुखत आहे, माय डोकं दुखत आहे, असंच झालं तसंच झालं. आपण लहान कामं केले, आपल्या जमान्यात किती कामं केले आपण ना. हो बाई, काही विचारू नको मला तर, काही विचारू नको माय. मी ना कसं माय पोरगं मोठं केलं आणि कसं वागवलं माय मला माहीत. माया सुना बी काही चांगल्या नाही आहे. आता ते माय पोरं माय ऐकतात आणि मग मी सांगतो मा पोराला तर त्या भेटतात थोड्याशा मला, नाही तर त्याही काही चांगल्या नाही आहेत. जर तुमच्यासारखं केलं ना बाई मी ना डोक्यावर चढवलं ना तर माझ्या डोक्यावर चढून नाचतील त्या. तुम्ही ना एक गलती केली बाई, तुम्हाला माहिती आहे का? एक गलती केली तुम्ही ना. कोणती गलती केली हो? तुम्ही ना तुमच्या सुनीले जॉब करू दिला ना, ही गलती केली तुम्ही ना. कशी काय माय बाई? हा पा, ते जॉब करू राहिली, पैसे कमवू राहिली, तिला वाटते मी यावं तो कोण नाही, मी पैसे कमवू राहिली घरामध्ये, मी पैसे आणू राहिली, मा सासूनं माया ऐकाव, मा सासूनं पुरे घरातले कामं करावं, मी आल्याबरोबर मा हातात आयतं ताट द्यावं असं वाटत असेल तिला. आता तेही पैसे कमवू राहिली ना, तिला पावर नाही मग तिला पावर आला असेल. नाही व, अशी तर नाही आहे ते, आजपर्यंत तर तिनं असं माझ्यासंग वागली नाही. माहीत नाही बाई, पोटातनी काय असते आणि तोंडावर काय असते त्याच्या, गोगल गाय आणि पोटात पाय, माहीत आहे मला. ते जॉब करायला लागली म्हणून अशी करत असेल का? तिला वाटत असेल की मी पैसे कमवू राहिली तर काय करू राहिली असं वाटत आहे का तिला? हो हो, तसंच वाटत आहे, तसंच वाटत आहे. बरोबर म्हटलं पंचफुलानं. कायच गरज आहे सुनवाईला जॉब करू द्यायची, काय गरज आहे? घर पाय बाई, दार पाय बाई, हां आपलं अन् काय करायला लागते? तुझ्या घरी कायची कमी आहे? काही कमी तर नाही आहे, पण ते म्हणत होती आता मी शिकेला म्हणे तर जॉब करतो म्हणे, शिक्षण काय वाया जाऊ देऊ. मला असं वाटलं बा करू द्या, आपली पोरगी असते तर आपण नका मना केलं असतं का, म्हणून मी न बी तिला हो म्हणून दिलं बाई ना. होई म्हणून दिला, घरातले सारे कामही करत राहिली, तिला आदत पाडून दिली, करतेच काम के थोडंसं काम केलं केलं आणि बाकीचं काम सोडून चालली गेली. तू ना डोक्यावर चढवली ना. हो बाई, झाली आता गलती, आता काय करू? काही करू नको तू, काही नको करू. मग व तू एक काम कर, मी तुला सांगतो, एक काम कर, तू तू त्या पोरासंग बोल, त्या पोराला म्हण की हे तुझ्या बायकोले जॉबवर जाऊ देऊ नको, नाही तर माझ्या घरात काही राहू नको, घर सोडून चालले जा म्हणा, बाहेर जॉब करा, काही करा, आम्हाला काही घेणं नाही म्हणा. नाही व, मग पोराला कसं काय काढू माय मी घराच्या बाहेर? ऐ नाही बाई, बाई तुला एवढंही नाही समजत, त्याला काढायचं नाही आहे, काढायचं नाही आहे, त्याला घरातून काढायचं नाही आहे, फक्त धमकी दे. धमकी दिल्यावर तर शिदे होतात. कुठं जातीन, कुठं किराया भरतीन, किती महाग आहे किराया, काय होते काय होते एवढ्याशा पगारात नाही. मग घर सोडून चालले गेले तो खरं. बाई घर सोडून जात नाही ते, जात नाही. मी ना बी अशा धमक्या दिलेल्या आहे मा पोराईले, आपण मध्ये शिदे झाले, जात नाहीत ते घर सोडून. मग तू सून जॉब सोडीन, मग तिला माहीत पडेन की आता आपण कमवून नाही राहिलो बा, आता सर आहे ते घरचंच आहे, आता तुला कायची कमी आहे माय बाई, कायची कमी आहे?
वावर आहे, शिवर आहे, घर आहे, दार आहे, तुमच्या बुडाबुडीले पेन्शन भेटते, तुम्हाला कायची कमी आहे? मग तिले पगार नाही येईन, मग तिला माहीत पडेल की बा यायच्याच्यानं घर चालत आहे, तर मग ते दबून राहील. हो का व? मलाही आता असं वाटत आहे मला. बाई ना माय मन नाही मानत आहे व, तिले जॉब सोडायला लावा असं माय मन नाही मानत आहे. ऐक मग तिची तिची मग ठसं नाही का तिच्या समोर समोर कामं करत राह. ऐकू नको तू, सगळ्या बहिणीचं नको ऐकू, ऐकू नको तू. मी तुला गलत सल्ला देणार का कोणता? तू माझी बहीण आहे ना, बहिणीला मी बरोबर सल्ला देणार ना. हा तेही आहे म्हणा, तेही आहे म्हणा नाही, तुले करावंच लागेल नाही. जर तुला तुझं घर बरोबर चालवायचं असेल तर करावंच लागेल. ते पाय, ते आली सायबीन, आली सायबीन आता. हां, बोलू नको तू तिच्यासोबत, बिलकुल नको बोलू. माय बाई, हे खेळमी काय भडकून दूर आली हो माय आत्याले, काय भडकून दूर आली माय. किती चांगली होती माय सासू, ह्या खेळमीनं पुरं भडकू भडकू पुरं त्याच्या मनामध्ये काय भरून दिलं काय माहीत. आता मी आल्याबरोबर माझी गोष्ट चालू करते वाटते. हे खेळमी काही जाते काय माहीत बाप्पा, पुरं घरात नाही काव आणून सोडला मला. ते पाय, ते आली आली, बोल नको तिच्यासोबत काय. आत्या पिऊ आली का शाळेतून? आत्या पिऊ आली का? हो आली हो आली. जाय अंदर आहे, अभ्यास करत आहे, तिचा बाप अभ्यास घेत आहे तिचा. आत्या काय झालं? बाई जाय अंदर, पिऊ आहे अंदर जाय. हो मामी जातो. माय बाई, या खेळमीनं आता काय सांगितलं काय माहीत नाही बाई आत्याले. आत्या मासंग बोलू का नाही राहिल्या बरं? आता सकाळीच तर बोलल्या, मी बोलली तर मासंग बोलल्या, राग आलेला होता त्याला पण बोलत होत्या माझ्यासोबत. आता अचानक काऊन बोलणं बंद केलं माय बाई, काय झालं? हो ना हो, ह्या खेळमीनंच काहीतरी आग लावलेली आहे घरामध्ये. आत्या चाय पेला का तुम्ही? चाय बनवू का? नाही बाई, आता सध्याच चहा पेलो आम्ही. हो का मामी, आताच चहा पेले का? हो बाई, सध्याच चहा पेलो. विक्रम नाही पेला चहा, विक्रमसाठी आणि त्यासाठी मांडून घे ना 2 कप. बरं मामी, मांडतो ना मग मी 2 कप चहा आमच्यासाठी. हो बाई.
आली का तू ऑफिसमधून?
हो आली.
काय झालं आजकाल तू आल्याबरोबर रागात नाही दिसत आहे मला, काय झालं?
काही नाही झालं. पहिले मला तुम्ही एक गोष्ट सांगा बरं, तुमची मावशी कधी जाणार आहे ते सांगा पहिले मला तुम्ही.
मग काय झालं, काय केलं मावशीनं आता?
काय केलं म्हणजे जीन हराम केलं. पहिले आत्या मासंग किती चांगल्या राहत होत्या, किती चांगल्या बोलत होत्या. आता ते आली तेव्हापासून तर भांडणच लावले बाप्पा. आत्या मासंग आता पहिले बोलत होती थोडी थाडी, आता तर बोलतही नाही आहे.
नाही हो, अशीच नशीन बोलत. मी बोलतो आई संग, विचारतो आईला काय झालं तर.
तुमच्या आईला काय विचारायला लागते, मला माहिती आहे ना काय झालं तर. पुरीची पुरी आग तुमच्या मावशीने लावली घरामध्ये, पुरी आग. तुम्ही लवकरात लवकर त्या कौसा मावशीले घरातून काढायचा बंदोबस्त करा बा, नाही तुम्ही डायरेक्ट म्हणून देईन ताईले.
नाही व, डायरेक्ट मेन्शन कसं चांगलं वाटतंय का? माही किती झालं तर माझी मावशी आहे ना.
आपल्या घरातली सुख शांती भंग होऊ राहिली, काय कामाची तुमची अशी मावशी, भांडणं लावलेली फक्त.
तू टेन्शन नको घेऊ, मी बोलतो आई संग, काय झालं काय नाही मी विचारतो.
काही झालं नाही. त्या दिवशी मायासमोर चुगल्या करत होती ना तुमच्या आईजवळ तुमची मावशी, तर मला थोडासा राग आला होता. तर आत्या मासून बोलत होती आणि मग बोलता बोलता मी वात्रटसारखी थोडीशी बोलली रागामध्ये आत्यासोबत, तर आत्याला त्या गोष्टीचा राग आलेला आहे, तेच गोष्ट घेऊन बसलेली आहे आत्या. आता पहिलेच आत्याला राग आलेला आहे माया, आणि हे तुमची मावशी अजून आगीत तेल टाकायचं काम करू राहिली.
बोला लागेल मला कौसा मावशीसोबत काय झालं काय नाही पाहा लागेल.
काही बोला गिला लागीन नाही, डायरेक्ट म्हणा घरी जा म्हणा आपल्या.
पल्लवी कशी बोलू राहिली तू एकदमच मावशीला कसं काय म्हणू मी की तुम्ही तुमच्या घरी चालले जा म्हणून?
ते मला काही माहीत नाही. काय रे, काय बोलू राहिले दोघं नवरा बायको?
काही नाही, काही नाही बोलू राहिलो.
जॉबहून आल्याबरोबर केले का चालू आपल्या नवऱ्याचे भरणं कान चालू केले?
नाही बुवा आई, काही नाही बोलू राहिली ती मला, काही नाही सांगू राहिली.
माहीत आहे मला, माहीत आहे काय म्हणून राहिली काय नाही तर सर माहीत आहे मला, माहीत आहे मला माबद्दल कानं भरून दूर राहिली, माहीत आहे मला. म्हणून राहिली अशी नात्या मला अशी बोलते तशी बोलते, माहीत आहे मला.
नाही बुवा आई, काही नाही म्हणून राहिली.
मी काय म्हणून राहिली, तुझ्यासोबत मला बोलायचं आहे.
काय बोलत आई?
मी म्हणून राहिली होती तुले की तुया बायकोचा जॉब केलेला मला आवडत नाही, त्या बायकोले म्हणा जॉब करू नको म्हणा, घर सांभाळ म्हणा. माझ्यानं आता मी थकली, आता बुढी झाली, माझे हातपाय दुखतात, माझ्यानं काही काम होत नाही घरचे करणं, आणि मी काही आता घरातले कामं करणार नाही. त्या बायकोले म्हणा जॉब सोड म्हणा, तू पोरगी वागून घरातले कामं कर म्हणा, आपल्याला काही जॉबची गरज नाही आहे, हाय आपल्या इथं देवान दिलेलं.
पण आई अचानक?
काही अचानक गिचानक नाही, मी ना हे पहिलेच करायला पाहिजे होतं, पण मी आपली पोरगी समजून करून घेत होती. आता नाही, आता मला समजलं आपली पोरगी कोण असते आणि सून कोण असते, मला समजलं आता.
काय झालं ताई?
काय झालं आई? तुला दिसत नाही का काय झालं तर? दिसत नाही? भुकणायस का तू? तुला काही दिसत नाही घरात नाही?
काहीच तर नाही झालं आई.
त्या बायकोला विचार ना काय झालं काय नाही तर, विचार त्या बायकोले. मी ना आता सपा सपा सांगितलेलं आहे, मला तुझ्या बायकोनं जॉब केलेला पसंत येत नाही, त्या बायकोले म्हणा जॉब सोड, नाही तर तुम्हाला जर जॉब करायचा असेल तर घर सोडा मिळालं आणि चालले जा, किरायानं राहा कुठं आणि तिथून जॉब करा, मग घरातून निघा दोघं जण.
पण आई काय झालं काय नाही, तू जॉब अचानक सोडायला काहून म्हणून राहिली? तूच तर म्हणे जॉब कर म्हणे, तिनं तर तुला विचारलं होतं आता मी जॉब करू का, तेव्हा तर तू म्हणे की कर कर.
हो तेव्हा म्हटलं मी ना, मी लय साधी भोळी होती, मला काही समजत नव्हतं, आता मला सरं समजू राहिलं, सरं समजू राहिलं मला आता. तुझी बायको मला एवढी बोलली, पण एक बार बी त्या बायकोने येऊन मला म्हटलं नाही आत्या मायकून गलती झाली मला माफ करून द्या का काही का काही, एक बार बी बोलली का ते? आता तुम्ही माझ्यासंग बोलायलाच तर तयार नव्हत्या, मग मी कशी काय म्हणेन? हो मी बोलायला तयार नव्हती, पण मी बैरी तर नव्हती ना, तू म्हणू तर शकली असती ना. त्या बायकोले म्हणा जर जॉब करायचं असेल तर आपला बोरिया बिस्तारा बांधा आणि निघा मा घरातून, आणि घराच्या बाहेर जा बापा, जॉब करा काही करा काही करा, मला काही घेणं नाही.
पण आई अचानक अचानक कशी काय बोलू राहिली तू अशी?
काही अचानक नाही रे बापा, काही अचानक नाही, हे मी पहिलेच करायला पाहिजे होतं. आता मला समज आली, आता आली मला समज. आतापर्यंत नादान होती मी, नादान होती, आता मला सरळ समजलं, सरळ समजलं मला आता. आता काय गलती झाली माईकून, काय गलती झाली हे तर सांगा. नाही नाही बाई, ऐकून काही गलती नाही झाली, गलती माईकून झाली, मला माफ करून दे, तुला जॉब करू दिला मी ना, मला माफ करून दे. मला काय माहीत होतं माय जॉब करशील तेवढी गुमानात ते येशील म्हणून, मला माहीत नव्हतं ना. मी ना तुला आपल्या पोरीसारखं समजलं होतं, पण तू ना मला सासूसारखं समजलं.